आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे 25 जानेवारी, वार आहे शनिवार. उद्या आहे षटतिला एकादशी. आता ही षटतिला एकादशी जी असते तर ती पौष महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येत असते. बघा, या षटतिला एकादशीला अत्यंत जास्त महत्त्व आहे, कारण मकर संक्रांतीनंतर येणारी ही एकादशी असते आणि या एकादशीला जर आपण काही खास उपाय केले तर आपल्या आयुष्यामधल्या अनेक अडचणी, संकटे, दुःख, दैन्य दूर होऊन आपल्याला नक्की सुखाची प्राप्ती होते असा समज आहे. त्यामुळे बघा, या एकादशीला अवश्य तुम्ही काही खास उपाय करायचे आहेत. तर उद्या शनिवार आहे आणि एकादशी पण आहे, त्यामुळे बघा एक खास उपाय आपल्याला करायचा आहे. देवघरामध्ये एक दिवा लावून त्याच्या खाली आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे आणि त्या वस्तूचं नंतर काय उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी असतील किंवा काही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असतील तर नक्कीच हा उपाय तुम्ही एकादशीला उद्या करायचा आहे. एकादशी सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत समजलं जातं. जो व्यक्ती एकादशीचे व्रत अगदी मनोभावे करते तर तिच्या आयुष्यामध्ये सुखाची प्राप्ती नक्कीच होते. एकादशी म्हणजे भगवान विष्णूंचं हे व्रत आहे, भगवान विष्णूंची उपासना आहे. त्यामुळे एकादशीचे व्रत जर तुम्ही करत असाल तर अवश्य आपल्या आयुष्यामध्ये नेहमी भरभराट येते. आपल्या आयुष्यामधले सगळे जे अडचणी आहेत, दुःख आहेत ते दूर होतात. तर आपण बघूया की उद्या एकादशी दिवशी आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. देवघरामधील जो दिवा आहे त्या दिव्याखाली कुठली वस्तू ठेवायची आहे तर हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी उद्या षटतिला एकादशी आहे, तर उद्या आपण अजून काय काय उपाय करायचे आहेत तर ते पण मी तुम्हाला सांगते, किंवा काही गोष्टी आपल्याला अवश्य उद्या करायच्या आहेत. बघा, षटतिला म्हणजेच याचा अर्थ की तिळाचे आपल्याला 6 उपयोग उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तर बघा, उद्या षटतिला एकादशी दिवशी आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकून आपल्याला याने आंघोळ करायची आहे. छोटी मुले असतील, घरातील सगळ्या सदस्यांनी अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. षटतिला एकादशीचं हे अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे बघा, आपल्याला अशा प्रकारे तीळ घालून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर उद्या भगवान विष्णूंना आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे, तुळस अर्पण करायची आहे, तुळशीला पण आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये देखील तिळाच्या तेलाचा दिवा आपण लावायचा आहे. उद्या तुम्हाला जास्तीत जास्त तिळाचा वापर पण स्वयंपाकामध्ये करायचा आहे.
जो आपण रोजचा स्वयंपाक बनवतो तर त्यामध्ये अवश्य तुम्ही थोडे थोडे तीळ टाका किंवा तिळाचा कूट करून टाका तरीही चालेल. बघा, असं म्हणतात की षटतिला एकादशी दिवशी जी व्यक्ती तिळाचा वापर तिच्या आयुष्यामध्ये करते किंवा सेवनामध्ये करते तर तिच्या आयुष्यामधले दुःख दैन्य दूर होतात आणि तिला सुखाची प्राप्ती होते. त्यामुळे बघा, षटतिला एकादशी दिवशी अवश्य आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आपल्याला उद्या सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. एका तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी घ्या, थोडीशी हळद टाका आणि त्याचबरोबर पांढरे तीळ टाकून अशा प्रकारे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, कारण उद्या षटतिला एकादशी आहे. तर ही कामे आपल्याला करायची आहेत. उद्या आपल्याला मांसाहाराचं सेवन अजिबात करायचं नाही. तुम्ही सात्विक आहार जो आहे तो घेऊ शकता. तर बघूया आता उद्या षटतिला एकादशी दिवशी आपल्याला देवघरामध्ये दिव्याखाली कुठली वस्तू ठेवायची आहे आणि त्याचा काय उपाय करायचा आहे. तर बघा, यासाठी उद्या लवकर उठून स्नान करून नित्य देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. आता बघा, जो आपल्या देवघरामधला दिवा आहे तोच आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे, हे लक्षात घ्या. असं आपल्याला करायचं नाही की मुख्य दिवा लावायचा आहे आणि उपायासाठी आपल्याला वेगळा दिवा घ्यायचा आहे, त्याची काहीही गरज नाही. जो मुख्य दिवा आहे देवघरामधला तोच घ्या. तो कुठल्याही धातूचा असला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर काय करा, एक डिश घ्या तुम्ही, बऱ्यापैकी मोठी असली तरी चालेल. आता त्यामध्ये जेवढे मावतील तेवढे आपल्याला पांढरे तीळ ठेवायचे आहेत. बघा, आपण एरवी तांदळाचं आसन देत असतो दिव्याला, पण आपल्याला उद्या काय करायचं आहे, देवघरातला जो मुख्य दिवा आहे तर त्या दिव्याला तिळाचं आसन द्यायचं आहे. म्हणजे बघा, आता हे आसन कसं द्यायचं आहे, तीळ घ्यायचे आहेत. जी प्लेट आहे किंवा डिश आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचा दिवा ठेवता देवघरातला, तीच प्लेट वापरली तरी चालेल. फक्त स्वच्छ करून घ्या, ती कोरडी करून घ्या, किंवा तुम्हाला या उपायासाठी दुसरी डिश वापरायची आहे तरी वापरू शकता. तर मावतील तेवढे तीळ त्यामध्ये टाका. आता काय करायचं आहे, एक तुळशीचं पान जे आहे तर ते तुम्ही आधीच तोडून ठेवा, कारण उद्या एकादशी असल्यामुळे तुळशीचं पान तोडून आपल्याला चालणार नाही. तर तुम्ही आज तुळशीचं पान आहे ते तोडायचं आहे, ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये ठेवू शकता आणि ते उद्या वापरू शकता. तर बघा, देवपूजा करायच्या आधी तुम्ही अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून घ्या आणि अशा या दिव्याच्या साक्षीने तुम्ही देवपूजा करू शकता. तर काय करायचं आहे, डिश घ्या, त्यामध्ये मावेल तेवढे तीळ ठेवा, हळद कुंकू त्यावर थोडे वाहा.
त्यानंतर बघा, 11 तुळशीची पानं आपल्याला लागणार आहेत. बरोबर मोजून 11 पानं आज तुम्ही तोडून ठेवा किंवा विकत आणलीत तुम्ही उद्याच्या दिवशी तरी चालेल, काहीही हरकत नाही, पण उद्या तुळस तोडू नका. तर आपल्याला 11 तुळशीची पानं लागणार आहेत, ती स्वच्छ धुवून कोरडी करून ठेवा. आता जे तीळ आपण ठेवलेले आहेत डिशमध्ये त्यावर तुम्हाला 11 अशी तुळशीची पाने ठेवायची आहेत. त्यावर जो दिवा आहे तुमच्या देवघरातला तो प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये बघा, जर तिळाचं तेल तुम्ही वापरणार असाल तर खूप चांगलं तिळाचं तेलच वापरा तुम्ही उद्या एकादशी दिवशी. पण नाहीच तिळाचं तेल वापरणं शक्य तर आहे त्या तेलामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायला विसरू नका. त्यानंतर असा दिवा प्रज्वलित करून तुम्ही देवपूजा करू शकता. दिव्याला एखादं फूल ठेवलं तरी चालेल. असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा, आणि हा दिवा विझला तरी काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा यामध्ये तेल टाकून दिवा प्रज्वलित करू शकता किंवा जर तूप टाकणार असाल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. फक्त चिमूटभर यामध्ये तीळ टाका. आता बघा, हे झाल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि उद्या आपल्याला गणपतीची आरती म्हणायची आहे. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. तुम्ही देवीची कुठलीही आरती म्हणू शकता. आणि आपल्याला बघा विष्णूंची आरती म्हणायची आहे. विष्णूंची आरती येत नसेल तर अवश्य विठ्ठलाची आरती जी आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठीत किंवा संस्कृतात म्हणू शकता, पण समजा तुम्हाला येत नाही तर ते तुम्ही ऐकायचं आहे. आता बघा, दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही देवपूजा करून घ्या आणि असे व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते तुम्ही ऐकू शकता. ते आपल्याला पठण जरी नाही केलं तरी श्रवण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्ही अवश्य व्यंकटेश स्तोत्र उद्या म्हणायचं आहे. हात जोडून तुमच्या काय इच्छा असतील त्या तुम्हाला बोलून दाखवायच्या आहेत. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येऊ दे अशी तुम्हाला विष्णूंना लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता बघा, दिवसभर हे तीळ त्या दिव्याखालीच ठेवायचे आहे. आता संध्याकाळी काय करायचं आहे तुम्हाला, संध्याकाळी दिवा लावताना थोडेसे तीळ दिव्याखाली राहू द्यात. त्याचबरोबर जे एक तुळशीचं पान आहे ते पण दिव्याखाली राहू द्यात आणि बाकीचे तीळ आणि जी बाकीची 10 पानं आहेत तुळशीची ती तुम्हाला घ्यायची आहेत, एका डब्यामध्ये तुम्हाला भरून ठेवायची आहेत. आता बघा, त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, त्यातलेच थोडे तीळ घ्या, कापूर घ्या आणि 2 लवंगा घ्या आणि अशा प्रकारे तुम्हाला देवघरामध्ये कापूरबरोबर हे तीळ जे आहेत पांढरे तीळ तर ते प्रज्वलित करायचे आहेत. आणि हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्याचबरोबर बघा, अगदी चिमूटभर तीळ तुम्हाला प्यायच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि असं हे पाणी जे आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. हा झाला दुसरा उपाय. आणि तिसरा उपाय काय करायचा आहे, जे आपण दिव्याखाली ठेवलेले तीळ होते थोडे थोडे अगदी घ्या तीळ आणि तुमच्या मुलांवरून तुम्ही ते उतरवायचे आहे. डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला हे तीळ जे आहे ते मुलांवरून उतरवायचे आहेत आणि त्यानंतर कापूर जो आहे तो पेटवायचा आहे, त्यामध्ये हे तीळ टाकायचे आहेत. आणि मुलांना जर काही नजरदोष झालेले असतील तर ते दूर व्हावेत अशी प्रार्थना करायची आहेत. तर बघा, आपल्याला अशा प्रकारे हे तीन उपाय उद्या करायचे आहेत आणि बाकीचे जे तीळ आहेत ते तुम्ही एखाद्या डब्यात भरून ठेवा. ती तुळशीची पाने त्यामध्येच असू द्या, जरी ती सुकून गेली पाने तरी त्यामध्येच असू द्या. बघा, या तिळाचा उपयोग तुम्ही एखादा गोड पदार्थ करताना किंवा स्वयंपाकामध्ये अगदी चिमूटभर तुम्ही हे तीळ टाका किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही अगदी थोडे थोडे तीळ याच्यातले टाकले तरी चालेल. आणि जी तुळशीची पाने आहेत ती तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे जे तीळ आहेत ते तुम्ही जपून ठेवा आणि तुम्ही त्याचा वापर करा किंवा नुसते जरी तुम्ही ते खाल्ले तरी चालेल. मुलांना तुम्ही त्यांच्या पाण्याच्या बॉटलमध्ये टाकून हे तीळ द्या. बघा, अत्यंत छान असा प्रभावी उपाय आहे. मुलं जर ऐकत नसतील तुमचं किंवा चिडचिड करत असतील, वाईट मार्गाला लागलेले असतील, मुलांची प्रगती होत नाही आहे, त्यासाठी हा अतिशय चांगला उपाय आहे. त्याचबरोबर उद्या षटतिला एकादशी आहे, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे कापूरबरोबर हे जे तीळ आहेत ते जाळायचे आहेत. जेव्हा कापराबरोबर हे तीळ जळतात, लवंग जळते, तेव्हा तिळाचा लवंगाचा वास जो आहे तो घरभर पसरतो आणि आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होण्यास मदत होते आणि आपली दिवसेंदिवस खूप चांगली प्रगती होताना तुम्हाला दिसून येईल असा हा उपाय आहे. सर्वांनी उद्या षटतिला एकादशी दिवशी हा उपाय करा. दिव्याखाली अवश्य हे तीळ आणि तुळशीची पानं जे आहेत ते ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी दिव्याखालचं तुळशीचं पान जे आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या हा उपाय करता येईल.